हॉबी कशाला ठेवायचं आणि प्रोफेशन कशाला बनवायचं असा प्रश्न माझ्यासमोर सुद्धा Graduation नंतर आला होता. मी एका बाजूला Psychology ग्रॅज्युएट झालेले होते आणि दुसऱ्या बाजूला कथकचं शिक्षण पण घेत होते. दोन्ही ना माझ्यासाठी तितकंच आवडीचं होतं, पण प्रोफेशन निवडायचं तर होतं, मग काय करायचं? करिअर गायडन्सचा सुद्धा ऑप्शन त्यावेळी सुचला नाही. मग मीच स्वतःला काही प्रश्न विचारले. रोज तुला उठून कमीत कमी 2 ते 3 तास रियाज करायला आवडणार आहे का? आणि फिजिकली मेंटली ते पेलणार आहे का? असे काही प्रश्न मी विचारले आणि Psychology बद्दल सुद्धा काही सिमिलर प्रश्न विचारले. उत्तर आपोआप मिळालं. कथक प्रोफेशनल म्हणून जे लागणार होतं ते मला करायचं नाहीये आणि ती फक्त माझी एक आवड आहे हे माझ्या लक्षात आलं. पण Psychologist बनायला जे काही एफर्ट्स लागतील ते घ्यायची माझी तयारी होती, आवड होती, क्षमता म्हणजे ॲबिलिटी सुद्धा होती. यातून मला काय सांगायचंय, आपण स्वतःलाच असे प्रश्न विचारले, बोलायला लागलो की खरंच खूप गुंता सुटतो, एनर्जी योग्य ठिकाणी लावता येते आणि अगदी जे हवं ते मिळवता येतं.